नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त dinkache लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य पाहूया. तर इथं इथे बदाम घेतलेले आहेत, काजू घेतले, खारीक पावडर घेतलेली आहे, डिंक घेतलेला आहे, पिस्ता घेतलेला आहे, मनुका घेतलेला आहे, तीळ घेतले, खसखस, गूळ लागेल आपल्याला चिरलेला आणि खोबरं लागेल आणि तूप लागेल. तर तुपावर आपण सगळे ड्रायफ्रूट्स छान तेलावर तुपावर परतून घेणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक कढई घेतली मोठी. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं घालून घेऊया. खोबरं भाजून घेऊ. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. आता हे आपल्याला छान गुलाबी होस्तवर परतून घ्यायचं आहे, जास्त काळं करायचं नाहीये. आता इथं तुम्ही पाहू शकताय आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेणार आहे. खोबरं इथं काढून घेतले. आता आपण खसखस भाजूया. खसखस आणि तीळ भाजून घ्यायचे. पहिले खसखस भाजू. छान आपण अशी जरा गरम झाले की काढून घेणार आहे. तीळ घालूया त्याच्यात. आता हे छान आपण भाजून घेऊया. आपले खसखस आणि तीळ छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तीळ आणि खसखस आपले भाजून झालेले आहेत. आता आपण बदाम भाजून घेऊ. लागेल तसं तूप घालायचे आणि आपण बदाम घालूया. बदाम घालू आणि हे छान आपल्याला तुपावर परतून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकताय आपले आता मस्त बदाम तुपावर छान परतून झालेले आहेत. आता काढून घेणार आहे. छान आवाज येतोय बघा. हे काढून घेऊया. आता आपण तुपावर काजू भाजून घेऊया, तळून घेऊ. मस्त तुपावर आपण परतून घेणार आहे. ते तुपावर परतून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथं मस्त काजू आपले फ्राय झालेले आहेत तुपावर. आता ते पण काढून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपल्याला पिस्ता घालायचा आहे.
तर हे पण छान आपल्याला तुपावर परतून घेऊया. एखाद दोन मिनिटं परतून घ्यायचंय. आता तुम्ही इथं पाहू शकताय आपले मस्त पिस्ता पण छान परतून झालेले आहेत. काढून घेऊया, काढून घेऊ. आणि आता आपण त्याच्यात खारीक पावडर मस्त तुपावर आपण परतून घेऊया. तुम्ही इथं पाहू शकता मी खारीक पावडर घातलेली आहे. आता आपण त्याच्यात तूप घालूया आणि छान तुपावर आता हे छान आपल्याला भाजून घेऊया. आता इथं तुम्ही पाहू शकताय खारीक पावडर पण मी छान तुपावर परतून घेतलेली आहे. आता ती काढून घेणार आहे. आता इथं कढईमध्ये तूप टाकलंय. आता आपण डिंक छान तळून घेऊया. थोडा थोडा घालून तळून घ्यायचा आहे. छान असा फुलू द्या. फुलला की आपण काढून घेऊया. तळून घेतला की पाहू शकता तुम्ही इथे मस्त आपला फुललाय बघा डिंक. आता आपण काढणार आहोत. एखाद दोन मिनिटं परतो अजून काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर इथं उरलेला आपला डिंक घालायचा आहे आणि तो पण छान तुपावर भाजून घ्यायचा आहे मस्त. पाहू शकता तुम्ही मस्त. इथं आपण आता खोबरं, खसखस, तीळ आणि खारीक पावडर मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे आणि ड्रायफ्रूट पण बारीक झालेले आहेत. तर आपण करून घेऊया, मिक्सरला बारीक करून घेऊ. इथं तुम्ही पाहू शकता आता आपण गूळ वितळायला ठेवलेला आहे. त्यात दोन चमचे आपण पाणी घालणार आहे आणि छान आपल्याला वितळून घ्यायचं आहे. छान गरम करून घ्यायचं आहे. फक्त गरम करून घ्यायचं आहे, पाक वगैरे करायचा नाहीये. आणि इथे तुम्ही पाहू शकताय इथे आपलं मस्त मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण वाट पाहूया, गूळ छान वितळस्तवर घालायचा आहे. आता आपण हा गूळ सगळा त्याच्यामध्ये घालूया आणि थोडा पूर्णपणे सगळं काढून घ्यायचंय.
आता हे आपल्याला आता तुम्ही इथं पाहू शकताय इथे छान गूळ आपला असं हे टाकलेला आहे. आता थोडंसं गार होऊ द्या आणि लगेच वळायला घ्यायचं आहे. थोडंसं गार झालं की आपल्याला करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला सुंठ पावडर घालूया. सुंठ पावडर घालू आणि वेलची पावडर घालायची आहे. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. आणि मनुके घालूया. तुम्हाला तुपावर जर गरम तळायचे असतील तर तुम्ही तुपावर तळू शकता. मी असेच घालणार आहे. आता हे आपल्याला थोडंसं गार झालं की आपण पाहू शकता तुम्ही इथे. आता आपण लाडू करून घेऊ, जेणेकरून आपले लाडू बरोबर वळल्या जातील. या पद्धतीने कसे तुम्हाला हवे असतील, लहान मोठे, ते तुम्ही करू शकता. पाहू शकता तुम्ही इथे असे आपले छान लाडू वळून झालेले आहेत. आता मी दुसरा एक दाखवते तुम्हाला. खूप छान होत आहेत, पाहू शकता तुम्ही इथे मस्त वळल्या पण जात आहेत गोल राऊंडमध्ये, पाहू शकता. असेच मी आता सगळे करून घेणार आहे. अजून एक दाखवते तुम्हाला, पाहू शकताय मस्त असे मी करून घेणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आपले मस्त dinkache लाडू रेडी झालेले आहेत. मस्त व छान वास पण येतोय. तर तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता डब्याला, टिफिनला, मधल्या वेळेमध्ये. आणि मधल्या वेळेत त्यांना मध्ये मध्ये तुम्ही मखाना जरी भाजून घातला तेलावर तुपावर परतून तरी काहीच हरकत नाही, तर तुम्ही तसं पण करू शकता.
आणि मेथ्या जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोड्याशा घालू शकता. असतानाच हे छान लाडू आपले वळले जातात. गार झाले की मग घट्ट होतात ते. आणि जर तर तुम्हाला लाडूचं जर तर वळता येत नसेल तर तूप घालून तुम्ही ओलसर जरा थोडंसं तूप जास्त थोडंसं घालून तुम्ही वळू शकता लाडू. तर आता मी तुम्हाला एक दाखवते आपला लाडू किती छान झालेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे मस्त खूप छान झालेला आहे. तर असेच लाडू मस्त असा खुसखुशीत मस्त झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली ते मला तुम्ही सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.